Welcome, Aaswad good टेस्टमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उडद्याच्या शिंगोळ्या, फ्राय शिंगोळ्या प्लस रस्सा शिंगोळ्या. आणि ही शिंगोळ्याची रेसिपी अगदी सोपी आणि टेस्टेड आहे आणि गरम गरम खाल्ल्यास तर त्याचा नादच खुळा आहे. तर वेळ न घालवता तुम्ही रेसिपीला सुरुवात करूया. आता चला मग रेसिपीला सुरुवात करूया. उडदाचं पीठ आहे. उडदाची जी काळी डाळ असते ना, त्या काळ्या डाळीचे ही बारीक गिरणीहून दळून आणलेलं पीठ आहे. आता आपण चाळून घेऊया. एक प्लेट घेतलेली आहे, त्यात आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळणी आपण भाकरीची यूज केलेली आहे. भाकरी करते वेळी जी चाळण वापरली जाते ना, तीच मी यूज केलेली आहे. मी चाळून घेते. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही पीठ घेऊ शकता. पाहू शकता, चाळून झाल्यानंतर काळे काळे उडदाचे कण दिसत आहेत, वरचे कव्हर. अशा प्रकारे मी चाळून घेतलेलं आहे. चवीनुसार 1 चमचा मीठ घालायचं आहे आपल्याला. तुम्ही ह्या ठिकाणी हिरव्या मिरचीचा ठेस्याचाही यूज करू शकता. मी लाल तिखट घालत आहे. हळद, जिरे 1 चमचा घालायचा आहे. ओवा 1 चमचा प्रेस करून घालत आहे मी. पांढरे तीळ मी 2 ते 3 चमचे घेतले आहेत. लसणाच्या 10-12 पाकळ्या मी बारीक पेस्ट करणार आहे. लसणाची बारीक पेस्ट फक्त आहे ते टाकायचे आहे. 1 चमचा घेतले आहे. आणि आता आपल्याला सरते शेवटी कोथिंबीर थोडी बारीक कट केलेली घालायची आहे. आता हे पूर्ण सारण आपल्याला एकत्र करायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी आपण उडदाची भाकरी करतो त्याप्रमाणेच पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी घट्ट मळून घ्यायचं आहे. थोडंसं हाताला हे चिकट लागतं बेसन पिठासारखं. आपल्याला फक्त उडदाच्याच पिठाचे करायचे आहे, दुसरं पीठ अजिबात मिक्स करायचं नाही. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि घट्ट असं सारण आपल्याला बनवायचं आहे. मस्त असा मी घट्ट डो बनवला आहे. वरती आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि आता आपल्याला ह्याचे अंगाला थोडंसं लावून घ्यायचं आहे तेल आणि लगेच आपल्याला ह्याच्या शिंगोळ्या घ्यायला करायच्या आहेत. शिंगोळ्या आपल्याला अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने करायचे किंवा तुम्ही पोळीपाटवरही करू शकता.
अशा प्रकारे शिंगोळ्या करायच्या आहेत आणि हाताने असे कट करून ठेवायचे आहेत. पहा, अतिशय सोप्या पद्धतीनं आपल्याला करायचे आहेत. तुम्ही ह्या ठिकाणी आणखीन कोणताही आकार देऊ शकता, तुम्ही असाही आकार देऊ शकता, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार. मी असा शिंगोळ्याचा आकार देत आहे. अशा प्रकारे सहज सोप्या शिंगोळ्या करून घेत आहे. आता मी पूर्ण पिठाच्या शिंगोळ्या करून घेते प्रथम. अशा प्रकारे पाहू शकता, अशा प्रकारे मी अर्ध्या पिठाचे शिंगोळ्या केल्या आहेत. आणि शिंगोळ्या करताना एक तुम्हाला खास टिप सांगते. हाताला जर पीठ लई चिटकत असेल तर थोडंसं गोडं तेल घ्यायचं आहे आणि मस्त अशी फिरवायचं आहे, तर मस्त अशी आपल्या शिंगोळ्या होतात आणि हातालाही चिटकत नाही. तर मी निम्म्या पिठाचे अशा प्रकारे शिंगोळ्या केल्या आहेत. निम्म पीठ दुसऱ्या रेसिपीला ठेवलेलं आहे. आपल्याला दोन प्रकारच्या शेंगोळ्या करायच्या आहेत. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे, कढईत पाणी ठेवलेलं आहे उकडायला. पोहे चाळण्याची चाळणी घेतलेली आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल लावायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपली शिंगोळी चिटकणार नाही. थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि नंतर ही शिंगोळी आपल्याला ह्या चाळणीत एक एक करून ठेवायची आहे. अगदी सुट्टी सुट्टी करून ठेवायची आहे. अशा प्रकारे जसं ठेवचाल तसंच तुमची वाफलली जाईल मस्त. अशा प्रकारे अगदी आपल्याला ठेवायची आहे. आता मी पूर्ण शिंगोळी ठेवून घेते. पाहू शकता, अशा प्रकारे मी पूर्ण पोह्याच्या चाळणीत आपल्या शिंगोळ्या ठेवल्या आहेत. पाण्याला उकळी आलेली आहे. ही पोह्याची चाळणी अशा प्रकारे ठेवायची आहे आपल्याला. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि वरती आपल्याला प्लेट झाकून घ्यायची आहे. कंप्लीट ही प्रोसेस आपल्याला 10 मिनिटं करायची आहे. तर एकंदर दुसऱ्या टप्प्याच्या ही शेंगोळ्या आपल्या पूर्ण झालेल्या आहेत उरलेल्या पिठाच्या. मस्त अशी वाफ येत आहे. 10 मिनिटं झालेले आहेत. पाहू शकता किती मस्त आपल्या शेंगोळ्या उकडल्या आहेत. पहा किती सुंदर उकडले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि थंड व्हायला ठेवते. भरपूर अशी वाफ आल्यानंतरच आपल्याला बंद करायचं आहे, जेणेकरून पूर्ण आपल्या शिंगोळ्या वाफरल्या जातील, शिजल्या जातील. पाहू शकता, अगदी मी तुम्हाला जवळून दाखवते. मस्त अशी वाफ आली पाहिजे, शिंगोळ्याचा कलरही चेंज झालेला पाहिजे, तेव्हाच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. कंप्लीट 10 मिनिटं ठेवायचं आहे.
चला आता मी गॅस बंद करते. अशा प्रकारे आता पकडीनं धरून साईडला घेऊन थंड व्हायला ठेवणार आहे कंप्लीट 5 ते 7 मिनिट. मस्त अशा आपल्या थंड शेंगोळ्या झालेल्या आहेत, पाहू शकता, सहज आदर निघू शकतात. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत आपल्याला मोजकंच तेल घालायचं आहे. मी छोटं माप असल्यामुळं 2 माप तेल घालत आहे. तेल कडकड झाले की थोडीशी मोहरी घालायची आहे आपल्याला, थोडीशी जिरे घालायचे आहे. 5-6 लसण पाकळ्या कट करून टाकत आहे मी. 5-6 कढीपत्त्याचे पानं टाकायचे आहेत आपल्याला. अगदी थोडीशी हळद घालायची आहे आपल्याला. आणि हे थंड झालेल्या शिंगोळ्या आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. थोडी धने पावडर टाकायची आहे आपल्याला. अशा प्रकारे अर्धा चमचा घालत आहे मी, अर्धा चमचा थोडी चटणी लाल तिखट. आणि आता हे पूर्ण आपल्याला मसाल्यात फ्राय करून घ्यायचे आहेत. मस्त अशा फ्राय शेंगोळ्या पहा किती सुंदर वास येत आहे मैत्रिणींनो, खूपच खमंग असा वास येत आहे. मस्त अशा फ्राय करायच्या आहे. आणि आता तुम्ही प्लेटमध्ये काढू शकता किंवा एखादी वाफ देऊ शकता, पण वाफलेला आहे त्यामुळे वाफ द्यायची काही गरज नाही. तर आता मी प्लेटमध्ये काढून घेते. फक्त 2 मिनटं झाले की आपल्याला काढून घ्यायचं आहे. पूर्ण शेंगोळ्या आपल्याला तेलात मसाल्यात परतून घ्यायच्या आहेत. आता मी काढून घेते. एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यात मी काढून घेत आहे. पाहू शकता किती मस्त झाले आहेत. अशा प्रकारे आपल्या शेंगोळ्या झाल्या आहेत. आता उरलेल्या शेंगोळ्याची आपण रेसिपी पाहूया. आता उरलेल्या शेंगोळ्याची आपण रेसिपी पाहूया. एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला तेल घालायचं आहे. 1 आणि 2 माप मी तेल घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे. थोडीशी मोहरी घालायची आहे. मोहरी तडतड झाली की थोडेसे जिरे घालायचे आहे, अर्धा चमचा. कढीपत्त्याचे 5 ते 6 पानं घालायचे आहे.
लसण 2 ते 3 बारीक कट केलेले घालायचे आहे. हळद पाव चमचा घालायचा आहे. 1 ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे. नकळत थोडीशी लाल तिखट घालायची आहे किंवा तुम्ही ह्या ठिकाणी तिखटाचा वापर नाही केला तरी चालते. सपक वरणातले रस्सा शिंगोळ्या हो टेस्टेड लागतात, पण मी थोडीशी लाल मिरची घातली आहे. आता मी अर्धा गिलास पाणी घालत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मस्त अशी पाण्याला उकळी येईपर्यंत प्लेट झाकायची आहे. पाहू शकता पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता मी एक एक करून ही शेंगोळी ह्याच्यामध्ये सोडत आहे. अशा प्रकारे पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला सोडायचे आहे, जेणेकरून शेंगोळ्या एकमेकाला चिटकणार नाहीत. पाहू शकता अशा प्रकारे टाकायचे आहे. मी आता पूर्ण टाकून घेतलेले आहे. टाकल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे अगदी स्लोमध्ये हलवून घ्यायचं आहे आणि प्लेट झाकायची आहे आणि लो गॅसवर आपल्याला ठेवायचं आहे कंप्लीट 5 मिनिट. तोपर्यंत एक वाटी घ्यायची आहे. उडदाचं पीठ 1 चमचा घ्यायचा आहे आणि मस्त असं पाण्याचं आपल्याला मिश्रण करायचं आहे, जेणेकरून मस्त असा रस्सा आपला होतो घट्ट. त्यासाठी ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. आता ते पाहू शकता अशी मस्त उकळी येत आहे आणि हे वाटीतलं पाणी आपल्याला अशा प्रकारे टाकायचं आहे, जेणेकरून घट्ट असं सारण गडद होईल. पाहू शकता. आणि आता आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मस्त असा फ्लेवर येतो आणि मस्त असं गडद सूप होतं आहे आपलं. आणि आता आपल्याला कंप्लीट 5 मिनटं झालेले आहे. 5 मिनटानंतर आपण वाटीतलं पिठाचं पाणी घातलं आहे. आणखीन 5 मिनटं ठेवायचं आहे. असे एकंदर आपल्याला 10 मिनटं पूर्ण शिंगोळ्या वाफवून घ्यायच्या आहेत. शकता अशा प्रकारे मस्त अशी वाफ निघत आहे आणि मस्त असं आपलं सारण शिजल्याला वासही येत आहे. आणि पाहू शकता किती मस्त आपले शेंगोळे शिजले आहेत आणि मस्त असा गडद रस्सा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. एक प्लेट घेतलेली आहे मैत्रिणींनो, शेंगोळ्या आणि रस्सा टाकणार आहोत. पाहू शकता किती मस्त झालेले आहे शेंगोळ्या आणि रस्सा. आता त्याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर सोडूया. पाहू शकता थोडी थोडी अशी मस्त अशी आपण कोथिंबीर घालणार आहोत दोन्हीही शेंगोळ्यावर. पहा किती मस्त दिसत आहेत आणि किती मस्त झालेले आहेत.
पाहू शकता, अशा प्रकारे मस्त रस्सा शिंगोळ्याचा झालेला आहे. शिंगोळ्याही मस्त झालेल्या आहेत. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला रश्श्याची शिंगोळ्या आवडतात का फ्राय शिंगोळ्या आवडतात? पहा किती सुंदर झालेले आहेत, किती मस्त वाफरले आहेत, खूप टेस्टेड आहेत. टाईमपास म्हणून तुम्ही खाऊ शकता, चहासोबत अगदी टाईमपासमधल्या वेळातही खाऊ शकतात. आणि तुम्हाला ही दोन्ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आणि तुमच्याकडे शिंगोळ्याची कोणची पद्धत आहे तेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कोणत्या देशातून माझी रेसिपी पाहता तेही मला सांगा. आणि प्लीज प्लीज अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.